जे एस सी एस टी फिजे एन टी ओबीसी जातीचं प्रमाणपत्र जोडून नोकरीला लागलेले आहेत ला आणि दोन हजार चोवीसच्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशानं जर त्यांच्या विरोधात पुरावे सापडले की त्यांनी धर्मांतरण केलंय धर्माचा प्रचार करतायत अशा लोकांच्या वरती त्यांची यादी काढून बडतर्फ करण्याची आपण सूचना देणार आहात का सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं ज्या प्रकरणात उल्लंघन होत असेल त्या प्रकरणात कारवाई होईल नियमाची अशी पाय म्हणली एक जण कोणी बोले प्रत्येक जण बोलेल मग याला नियमाला काही अर्थ आहेत की नाही ते ख्रिश्चनांमध्ये शेड्युल ट्राईब आहे असं नाही आहे आदिवासी ख्रिश्चन आहेत तिलवार आणि प्रकरणातला जो निर्णय आहे मुख्यमंत्री महोदय यामध्ये असं म्हटलंय जर तुम्ही एस सी एस टी फिजे एन टी ओबीसी या जात प्रमाणपत्राचा वापर करून जर तुम्ही नोकरी घेतली असेल आणि जर नोकरी घेतल्यानंतर तुम्ही धर्मांतरण केलं असेल तर ही बाब जर निदर्शनास आली तसे पुरावे जर समोर आले तर त्यांना बडतर्प करण्याचे आदेश सुप्रीम कोर्टाचे आहेत अध्यक्ष महोदय मी काही नोकरी करणारी ज्यांनी जातीचा दाखला वापरला आणि आता ते सरकारमध्ये नोकरी करतायत आणि त्यांची पूजा पद्धती बदललेली आहे त्यांची लग्नाची पद्धत बदलली त्यांच्या मुलं झाली तर बारशाची पद्धत बदलली त्यांच्यामध्ये एखादा मृत्यू झाला तर दपन करण्याची पद्धत आहे ह्याचे मी काही पुरावे घेऊन आलेलो आहे तर हे सगळे अधिकारी आहेत यांच्यावरती आपण बडतरपीची कारवाई करण्याचे आदेश देणार आहात का आणि महाराष्ट्रामधल्या सगळ्या खात्यांच्या प्रमुखांना जे एस सी एस टी जातीचं प्रमाणपत्र जोडून नोकरीला लागलेले आहेत ला आणि दोन हजार चोवीसच्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशानं जर त्यांच्या विरोधात पुरावे सापडले की त्यांनी धर्मांतरण केलंय धर्माचा प्रचार करतायत अशा लोकांच्यावरती त्यांची यादी काढून बडतर्फ करण्याची आपण सूचना देणार आहात का आणि धर्मांतर विरोधी कायदा करण्याच्या दृष्टिकोनातून आपण जी समिती गठित केली आहे लव जियादच्या बाबतीमध्ये कायदा करण्याची जी समिती गठित केलेली आहे तो कायदा लवकरात लवकर यावा याच्याबद्दल सरकारची भूमिका काय आहे ही स्पष्ट सर्वोच्च न्यायालयाचा जो काही आदेश आहे आपल्याकडे जी काही प्रकरणं ती आपण द्या सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचं जिथे जिथे उल्लंघन होत असेल त्या त्या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने आदेश असा दिलेला आहे की कास्ट वर जे रिझर्वेशन आहे ते जर घेतलं असेल तर तुम्ही मग त्याच धर्मात असले पाहिजे कारण तुम्ही ज्यावेळेस धर्मांतरण करता किंवा दुसरा धर्म ज्यावेळेस अडॉप्ट करता त्यावेळी तुम्हाला कास्ट बेस्ड कारण हे सोशल रिझर्वेशन आहे आणि आपण ज्यावेळेस एखादं दा उदाहरणं दाखल समजा मुस्लिम समाजात गेलो किंवा आपण ख्रिश्चन समाजात गेलो तर या समाजांमध्ये कास्ट नाही आहे असं मानलं जातं की याच्यात कास्ट नाही आहे म्हणून कास्ट बेस्ड रिझर्वेशन घेता येत नाही असा तो निर्णय आहे म्हणूनच मी त्याच्यात सांगतो आहे की त्यांनी जे काही आपल्याला आदेश त्यांनी जी काही के मागणी केलेली आहे सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं ज्या प्रकरणात उल्लंघन होत असेल त्या प्रकरणात कारवाई होईल जिथे उल्लंघन होत नसेल त्या ठिकाणी कारवाई करण्याचा काही प्रश्न नाही आहे ज्या वेळेला ही लक्षवेधी आपण पुकारली त्यावेळेला विरोधी पक्षामधच्या बाकावरनं सदस्य उभे राहून म्हणाले की याच्यावरती चर्चा झालेली आहे परत ती चर्चा तुम्ही का आहे त्या विनंतीचा मान राखत मी सदस्यांना सांगितलं तुम्ही उभे राहिलात म्हणून कम्प्लीट करा पण ह्यानंतर आपण याच्यावर चर्चा करणार सगळ्यांनी मान ऐका सगळ्यांनी मान्य केलं आणि प्रत्येक वेळेला आपल्या मनात कुठच इन... थांबा जरा प्रत्येक वेळेला आपल्याला काहीतरी मांडायचंय म्हणून सगळे नियम बाजूला ठेवून प्रत्येक जण उठणार पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन बोलणार मी संधी देऊ शकत नाही ऐका ऐका थांबा नाना भाऊ तुम्हाला ज्या स्थगन प्रस्तावावरती बोलायचं होतं तो सदन प्रस्ताव जेव्हा मी पुकारला त्यावेळेला तुम्ही सभागृहातही नव्हतात तुम्ही सभागृहात येणार आणि मग तुम्हाला संधी द्यायची असं होऊ शकत नाही राहू दे आता चला ठीक आहे कोणा मगाशा ऐका थांबा जरा लक्षविधी क्रमांक तीन वरती कोणाला बोलायचा एक कोण आहे नियमाची अशी पाय एक जण कुणी बोले प्रत्येक जण बोलेल मग याला नियमाला काही अर्थ आहेत की नाही इथे तेच चाललंय कोण बोलणार आहे विश्व चला जितेंद्र जी बोला अध्यक्ष मोदय हो अरे नाही बोलेगा अध्यक्ष मोदय हो चला मुख्यमंत्री मोदय आपण जे म्हणाला मुसलमानांमध्ये कास्टिजम आहे ओबीसी आहे ना शेड्युल कास्ट आहे ख्रिश्चनांमध्ये शेड्युल ट्राईब आहे असं नाही आहे आदिवासी ख्रिश्चन आहेत आदिवासी एस एस सी मुसलमान आहेत एस सी ख्रिश्चन आहेत ओबीसी मुसलमान आहेत त्यामुळे हे विधान चुकीचं होईल चुकीच असं आहे माझं विधान नीट आहे का मुख्यमंत्री बसलेला आहे काहीतरी आपण जो सुप्रीम कोर्टाने आदेश त्या आदेशाच्या जागेवर नुसार जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे जे बरोबर आहे ते बरोबर आहे कुठे काढलंय तुम्ही असं आहे आवड साहेब तुम्ही मी तुम्हाला प्रश्न विचारतो सुप्रीम कोर्टाचा जो आदेश आहे तो पाळायचा की नाही सुप्रीम कोर्टाचा आदेश पाळायचा आरक्षण काढायला सांगितलेलं नाही सुप्रीम कोर्टाने विविध प्रकरणांमध्ये आरक्षणाचा जो गैरफायदा होतोय तो घेऊ नका म्हणून सांगितलेला आहे तो जर कोणी गैरफायदा घेतला असेल तर कारवाई होईल सर सकट कारवाईचं कोणी बोललेलं नाही असं सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं नाही त्यामुळे कृपया दिशाभूल करू नका ना नाही ना, ना, एक बसून घ्या बसून घ्या महाराष्ट्र महाराष्ट्र विधानसभा नियमानुसार कोर्टाच्या जजमेंट वरती या सभागृहात मी चर्चा व्हायला देऊ शकत नाही पुढे चला